हॅलो फ्रेंड्स, चला तर आपण आज बघूयात मस्तपैकी चुका वरण. तर मी इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी हिरव्या मिरचीचं केलेलं चुका वरण आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य मस्तपैकी शेतातून हिरवी हिरवीगार चुका भाजी आणलेली आहे. त्या हिरवी मिरची आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, लसण लागणार आहे, कोथिंबीर आणि मस्तपैकी पहिले तर डाळ स्वच्छ करून घ्यायची तुरीची आणि ती आपल्याला कुकरमध्ये लावायची आहे आणि थोडंसं चार पाच तीन शिट्ट्या होईपर्यंत थोडंसं डाळीला शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही बघा तुम्ही बघू शकता डाळ अशी शिजलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणीमध्ये स्वच्छ धुवून चुका त्यामध्ये मिक्स करायचा आणि परत एक शिट्टी होईपर्यंत त्यामध्ये घालायचा आणि मिक्स होऊच द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी असं आपलं चुका वरण शिजलेलं आहे. तर आपण आता त्याला फोडणी घालूयात. तर तुम्ही बघू शकता चुका असा मस्त एक मस्त एक जीव झालेला आहे. तर मी इथे तेल घात तेल घेतलेलं आहे, तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. त्यानंतर लसूण थोडंसं घालून त्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप मस्तपैकी अशी फोडणी देत आहे मी. तर त्यानंतर जिरेपूड घालायची आहे थोडीशी आणि नंतर जे आपण बारीक केलेली मिरची आहे हिरवी ती पण आपण यामध्ये घालायची आहे आणि कोथिंबीर पण घालायची आहे हिरवी हिरवीगार आणि खालीवर करून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्या फोडणीला आणि खूप मस्त ही भाजी चविष्ट लागते, आंबट आंबट थोडीशी मस्त चविष्ट असते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर ही मस्तपैकी अशी परतून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हे कोथिंबीर घालून परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये जे आपलं वरण आहे एकत्र जीव एक जीव केलेलं जे चुका घालून ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हळद चवीनुसार थोडीशी घालायची आहे आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी असं वरण बनलेलं आहे आपलं. तर इथे मी ही आपली फोडणी खूप मस्त बसलेली आहे. त्यामध्ये आता ते वरण आपण घालून घेऊयात आणि थोडंसं तीळ कराळ पण घालूयात, खूप मस्त टेस्ट येते त्यामुळे. तर हे मी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता तीळ कराळ आणि फोडणी मस्त बसलेली आहे. आता यामध्ये आपण वरण देऊयात आणि फोडणीला थोडंसं उकळी येईपर्यंत खालीवर करून घेऊयात. उकळी मस्तपैकी आलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त वरण बनलेलं आहे, खूप टेस्टी पण लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा एकदा. तर तेलाचा तवंग पण खूप छान आलेला आहे आपल्या फोडणीला, खूप मस्त फोडणी बनलेली आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा एकदा, खूप छान चव आहे त्याची. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच.